सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
JTM star event आयोजित ग्लॅम फेस ऑफ महाराष्ट्र कार्यक्रम 24 ऑक्टोबरला गडचिरोली येथे. JTM star event आयोजित ग्लॅम फेस ऑफ महाराष्ट्र सीझन 2 हा कार्यक्रम सुमानंद हॉल, गडचिरोली या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून या ठिकाणी फॅशन शो, मॉडेलिंग स्पर्धा, मेकअप आणि मेहंदी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमदार व माजी कॅबिनेट मंत्री श्री राजेश धर्मराव बाबा आत्राम, तसेच खासदार डॉक्टर नामदेव किरसान आणि आमदार मिलिंद नरोटे यांची प्रमुख उपस्थिती, तर विशेष उपस्थिती म्हणून मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री माधुरी पवार यांची उपस्थिती व धनुश्रीताई धर्मराव बाबा आत्राम या सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत, अशी माहिती कार्यक्रमाचे मुख्य आयोजक ज्योती उंदरवाडे चव्हाण यांनी दिली आहे. 24/10/2025 वार शुक्रवारी सकाळी 11 वाजता सुमानंद हॉल, गडचिरोली या ठिकाणी या भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद असून अधिक माहितीसाठी 7588490407 या नंबरवर संपर्क करावा, अशी माहिती ज्योती उंदीरवाडे यांनी दिली आहे.
हॅलो, नमस्कार. मी माधुरी पवार. तुम्हा सगळ्यांना मी भेटायला येणार आहे 24 ऑक्टोबरला सकाळी ठीक 11 वाजता सुमानंद हॉल, गडचिरोली या ठिकाणी. JTM Star Event present Glam Face of Maharashtra season 2 यांचा अवॉर्ड फंक्शन आहे आणि याच्यामध्ये fashion show, modelling competition, makeup competition, mehndi competition या सगळ्या कॉम्पिटिशनचे अवॉर्ड्स असणार आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी तिथं उपस्थित राहणार आहे. मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि हा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे मॅम ज्योती उंदीरवडे यांनी. So thank you so much मला बोलवल्याबद्दल. मी येते, तुम्ही सुद्धा आठवणीने या. Thank you.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.